नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकल्ली दहा हजार सहाशे सव्वीस क्विंटल किमान दर आहे सातशे कमाल दर आहे एकोणीसशे सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकाली पंधरा हजार सहाशे नव्याण्णव क्विंटल किमान दर आहे शंभर कमाल दर आहे तेवीसशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे आवाकाली नऊ हजार सातशे चौवेचाळीस क्विंटल किमान दर आहे चारशे कमाल दर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव आवकाली अकरा हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल की दर आहे चारशे कमाल दर आहे बावीसशे बावन्न सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये